गुड मॉर्निंग, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची तर मस्त छानशी सुरुवात झाली होती आणि कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं तुम्ही की माझा दिवसभर चाललेला गोंधळ. आणि व्हिडिओ सुरू करण्या अगोदर पहिलं सांगते, व्हिडिओला लाईक करा. काही प्रश्न असतील तर, डाऊट असतील तर कमेंट करा, नाहीतर पुन्हा मग तुम्ही व्हिडिओ पाहता पण लाईक करत नाही. जसं मी सांगते की तुमच्या एक लाईकमुळं खूप व्हिडिओ काढण्यासाठी आम्हाला उत्साह निर्माण होतो. तर असं तर काल तुम्ही पाहिलं आठवडे बाजार होता, भाजी वगैरे घेऊन आले होते आणि संध्याकाळी मला काही टाईमच भेटला नाही. तर मी अशा प्रकारे फक्त खाली पसरून ठेवली होती. आणि इथं बघा आमची सासू सुनाची ब्लॉगची सुरुवातच इथून झाली होती भाजी निवडण्यापासून. भाजी मोकळी खुल्ली ठेवली तरी पण इतकी जास्त खराब झाली होती ना, म्हणजे फ्लावर वगैरे कसं काही काय माहिती मोकळ्या हवेत ठेवला तरी. रात्री आणला तेव्हा एकदम व्हाईट फ्रेश दिसत होता आणि सकाळी त्याला एकदम खराब झाल्यासारखं वाटायला लागला. तर म्हटले सकाळची जी काही कामं होती माझी, नाश्ता जेवण ती सर्व आवरली आणि त्याच्यानंतर आता इथं घेतली होती का भाजी निवडण्यासाठी. आज घरामध्ये मिशन सफाई सुरू करणार होते, कारण बऱ्याच डोक्यात असणारी कामं करणार होते. आता जवळजवळ वर्ष झाले म्हटल्यानंतर बरीचशी अशी कामं आहेत की घरातले मला दिसतात ते की ती करणं गरजेचं आहे आणि ती माझ्याकडून केली जात नव्हती. मी खूप वेळा म्हटले की आठवड्याची एक सुट्टी भेटायची, ती अशीच जायची निघून, म्हणजे थोडंफार केलं, वरचेवर क्लिनिंग केलं की तेवढंच, आणि मग जी डीप क्लिनिंग आहे तर ती होत नव्हती. त्याच्यामुळं घरातले बरेचसे काना कोपरे, तर जेव्हापासनं चार ते पाच दिवस झाले मला सुट्टी लागली आणि माझं तेच चाललंय, मला काही वेळ भेटत नाही. तर पहिलं इथं फ्रीजपासून सुरुवात केली. तर इथं बघा फ्रीज पहिला चकाचक करून घेतलं. फ्रीजमध्ये नको असणाऱ्या बऱ्याचशा गोष्टी काढून टाकल्या. फ्रीज हा घरातला असा वस्तू आहे की तो कितीही क्लीन केला तरी पुन्हा त्याच्यामध्ये तेवढा साठा होतो, तेवढाच खराब होतो. तर पहिलं मी फ्रीज साफ केली. त्याच्यानंतर इथं अशा प्रकारे टोमॅटो वगैरे ठेवत होते. म्हटले जसं जसं जमेल तसं तसं घरातला एक एक भाग जो आहे तो क्लीन करून घेते. मग एकदा आरवीचं स्कूल चालू झालं की होणार नाही तर असं. तर अशा प्रकारे मस्त भाजी निवडून घेतली. हे भाजीसाठी जे डबे आणलेले आहेत तर छान आहेत, व्यवस्थित भाजी राहते. आणि हे बघा माझे लिंबू आत्ताशी पिवळे पडायला लागले आणि ते पण फ्रीजमध्ये ठेवलेले. एवढे दिवस मी तुम्हाला म्हणायचे की लिंबू जे आहे तर ते पिवळेच पडत नाही, तर आता मस्त त्यांना पिवळसर असा कलर व्हायला लागलेला आहे. तर अशा प्रकारे सर्व भाजी निवडून ठेवली, सर्व वेगळी करून ठेवली. एकतर पावसाळ्यामध्ये काय होतं, भाजी लगेच खराब होते. दिवसभरामध्ये बरीचशी कामं डोक्यामध्ये होती, म्हटले एक एक करून घेते. एकदम सगळा विचार केला की एकदम दडपण आल्यासारखं होतं, पण दिवसभर चांगलाच माझा घाम निघाला. म्हणजे कंटिन्यू नॉनस्टॉप एक पाच मिनिटसुद्धा मला पाठण टाकायला वेळ नव्हता. आणि त्याच्यामध्ये म्हटल्यास काही झालं तरी आईकडे जायचे. तर मी फ्रीज साफ करून म्हणजे बारा साडेबारा वाजता जाणार होते, पण जाणं झालं नाही. एका पाठोपाठ एक काम निघतच राहिलं. पण त्याच्यानंतर वेळात वेळ काढून कशी का होईना गेले, कारण एक झालं की एक, एक झालं की एक कंटिन्यू येतच होतं. तर पहिलं म्हटलं फ्रीजचं जे आहे तर ते व्यवस्थित अशा प्रकारे डबे लावून घ्यावं. आणि हे दिसत असेल आरवीच्या नाश्त्यासाठी मी जे नाचणी सत्व करते तर ते पण फ्रीजमध्येच ठेवते, जेणेकरून ते व्यवस्थित राहावं, नाहीतर त्याला लगेच आळी पडते किंवा जे सोनकिडे असतात तर ते लागतं. तर इथं मटकी वगैरे काढून ठेवली, आलं जे फ्रीजचा दरवाजा आहे त्याच्या ह्याच्यामध्ये ठेवलेलं असतं तर ते सर्व इथं काढून ठेवलं. सासूबाई काय करतात, जरी हे डबे आहेत तरी त्या काय करतात, जो फ्रीजचा दरवाजा आहे त्याच्यामध्ये प्लास्टिक घेतात आणि त्या प्लास्टिकमध्ये मग लिंबू किंवा खूप वेळा मी जागा चेंज केली, डबे पुन्हा पुन्हा ठेवते, पण पुन्हा काही दिवसांनी ते डबे बाहेर असतात आणि प्लास्टिकमध्ये लिंबू हिरव्या मिरच्या ठेवल्या जातात. त्यांचं असं म्हणणं आहे की खराब होतं म्हणून. तर असं तर मी सर्व वस्तू जागच्या जागेवरती लावून ठेवला. मस्त फ्रीज एकदम मोकळा आणि सुटसुटीत लावून ठेवला. मस्त वाटलं, जरा डोळ्यांना पण बघायला बरंच वाटलं की खूप दिवसानंतर माझ्या मनासारखा फ्रीज मी लावला म्हणून.
तर हाय पुन्हा एकदा. तर बघा माझं फ्रीज झाले लावून. तर पहिलं काम आवरल्यावर हे काम आवरून घेतलं. तर सर्व डबे लावलेत, एकदम मोकळं आणि सुटसुटीतच ठेवलं आहे, काही जास्त ठेवलंच नाही त्याच्यामध्ये. त्यानंतर ते बघा दाखवते कसं काय लावले ते. मसाल्यांचा डबा पण इथे मसाला केलेला आम्ही तो. तर एक मिनिट, ते बघा कोबी आणि फ्लावर इथेच ठेवले आतमध्ये. इथे टॅमॅटो, इथं मटकी, आलं, त्यानंतर इथं भाजीचे चार डबे, इथं दूध आणि इथं मसाला. तर असं मोकळं सटसटीत फ्रीज लावलं आहे मी. इथं पण काही जास्त काही भरलेलं नाही. आणि ह्या डब्यामध्ये जे लोणचं होतं तर ते अशा प्रकारे भरून ठेवले आतमध्ये. हे बघा नवीनच आणले मिरची लोणचं. तर असं मस्त.
तर अशा प्रकारे व्यवस्थित असे हे डबे लावून ठेवले भाजीचे. त्यानंतर टोमॅटो थोडेसे एक दोन वांगे त्यामध्ये टाकले, कारण डब्यामध्ये बसत नव्हती. आणि इथं जो नाचणी सत्वाचा डब्बा आहे तो इथं खाली दिसत असेल, आलं आणि इथं वरच्या बाजूला दूध आणि शेजारी मसाला. तर एवढ्याच वस्तू ठेवल्या. जे काही शिळं जेवण वगैरे होतं सर्व काढून टाकलं. आणि त्याच्यानंतर इथे कोथिंबीर सासूबाईंना साफ करायला सांगितली होती माझी फ्रीजची सफाई होईपर्यंत, तर ती सुद्धा साफ झाली होती.
कोथिंबीरचा बघा केवढा ढीग साठलाय.
म्हटले आता बघू.
तो असं वाटतंय थोडं हवेवरतीच ठेवायची काय
त्यानंतर मग मी आईकडे जाणार होते, मी म्हटली पण झाला असा गोंधळ, जेवण झालं आणि मी फक्त एक पाच मिनिट म्हटले की बाबा बेडवरती जरा लोटावं, तर झालं असं की इतक्या जास्त लाल मुंगळ्या होत्या.
आहे ना, आतमध्ये खराब होईल. तर एवढे कोथिंबीर तीन गड्ड्या आणल्या होत्या.
म्हटले मला चावतंय का, तर नीट जरा ऑब्झर्व केलं तर इतक्या लाल मुंगळ्यांची लाईनच लागलेली होती आणि त्या असल्या कडाडून चावत होत्या. आणि तेवढ्यात ते जेवायला आले होते. त्यांना म्हटले काय होतं लाल मुंगळ्या चावतात ते, आणि त्यांचं असं म्हणणं होतं की संध्याकाळचं झोपलं ना तर खूप लाल मुंगळ्या चावतात ते. त्यांचं दोन तीन दिवस चालू होतं की पल्लवी जरा फ्रीज जे आहे तर तू बघ जरा की काय चावतंय म्हणून. आणि नेमक्याच लाल मुंगळ्या दिसल्या तर त्यांनी मनावरतीच घेतलं. त्यांनी लगे हात लगेच बेड उघडायला सुरुवात केली. म्हटले जरा बेड साफ करून बघू, बेडच्या खाली काही झुरळ वगैरे मेले का ते बघू. तर इथं तुम्ही बघू शकता बेडची अवस्था काय झालेली होती, कारण एवढं डीपली होत नव्हतं. आणि आमच्या बेडच्या खाली काय असा स्पेस नाही की जेणेकरून झाडू वगैरे जाऊन साफ करू शकेल. तर इतकी जास्त धूळ धूळ होती, कचरा होता, त्याच्यानंतर झुरळ वगैरे मेलेले आणि कदाचित त्यालाच त्या मुंगळ्या लागत असाव्यात. आरवीने काही खाल्लेले पदार्थ असतील तर ते सांडलेले होते. तर इथं मग ते सुरुवात केली. आता टायमिंग जवळजवळ वाजला असेल दोन अडीच वाजले असतील आणि आम्हाला हे साफ करता करता जवळ चार ते पाच वाजले. तर इथं मग त्याच्यामुळे मग पुन्हा आईकडे जायला माझं कॅन्सल झालं. आणि तिची तब्येत दोन तीन दिवस झाले बरी नाही. आणि मला असं वाटते कमेंट पण आले होत्या दोन तीन वेळा की आईची अवस्था कशी आहे, तिच्यामध्ये काही सुधारणा आहे की नाही. तर खरं सांगेल तिच्यामध्ये अजून काही सुधारणा नाही. माणूस म्हणतो जसजसे दिवस जाईल तसं तसं माणूस त्याच्यातून बाहेर निघतं किंवा थोडंसं चेंज होतं, पण तसं काहीच झालेलं नाही. ते दिवसेंदिवस डीपली डिप्रेशनमध्ये जायला लागलेली. म्हणजे की आता घराचं काम झाले, मी नंतर गेलेली आईकडे. तर जेव्हा संध्याकाळच्या टायमिंगला मी तिला म्हटले, तिला पाय, कंबर ह्या सर्व गोष्टी त्रास द्यायला लागलेल्या आहेत. म्हणजे तिला चालायला होत नाहीये, कंबर दुखते, पाय दुखतात आहे. तर तिला मी घेऊन गेले होते. ते घेऊन गेलेले असताना ती इतकी जास्त रडत होती. तिचं म्हणणं असं आहे की मी सांगितलं की घराचं काम मयुरीने पूर्ण करून घ्यायला सुरुवात केली. तर ती म्हणत होती की मी माझ्या बाळासाठी एवढं मोठं घर बांधलं, घर केवढं दिसते दिसताना, पण आज त्याच्यामध्ये तो राहिला नाही आणि ती रडायला लागली. मयुरी समोर जास्त रडत नाही की तिला असं वाटतं मयुरी टेन्शन घेईन तिचं असं. तर तिची आहे तीच कंडिशन आहे. उलट तिचे शरीराचे समजा कंबर म्हणा, पाय म्हणा, खूप जास्त त्रास द्यायला लागलेले आहेत. आणि श्रीकांतवरती तिचा अति प्रचंड जीव होता, म्हणजे आमच्यावरती पण होता, पण एक म्हणतात ना की एकुलता एक मुलगा, एकच डोळा असणं जे म्हणतात ना, तशी परिस्थिती होती. तर त्यातून तिचं बाहेर निघणं म्हणजे आमच्यासाठीच प्रश्न आहे की कसं.
हे बघा कपाटाच्या वरचा पण कोपरा साफ करून टाकला. आज जसं काही दिवाळी आल्यासारखं वाटायला लागले. तर आमच्या घरात चालली मिशन सफाई. तर आत्ता बेडरूम झाला, माझं फ्रीज झालं आणि आता तोरून घ्यायचं आहे. तर बघू आता. तर हे बघा किती खराब झाल्या ते बाई. आणि आता धुवायचं म्हटलं तर एक टेन्शन आहे की सुकले पाहिजे, नाही तर पूर्णपणे त्याला हे लागून जाणार, बुरशी लागून जाणार. अरवी धूळ काढतोय काढतोय पण कमी होईना, जास्तच वाढत चालली. बघा माझ्या लग्नातली फ्रेम मी रिसेप्शनच्या वेळेसची. हा बघा आमचा फॅमिली फोटो, आमची आजी, मी, हे बघा फॅमिली फोटो आमचा. त्यानंतर बघा किती खराब झालंय. आरवी इकडे ना, धूळ ते धुवायला लागतील. बाबा इकडे ग.
बेडरूम क्लीन झाला. त्याच्यानंतर माझी जी स्वारी आहे तो जो काल रूम दाखवला होता त्याच्याकडं वळाले. म्हटले आता घेतलंच आहे तर एकदा लगे हात सगळंच करून घ्यावं, मग पुन्हा राहिलं की राहून जातं. हा रूम माझा खूप दिवसापासून डोक्यात आहे. इथली जी कपाट आहे त्याचा एकाचा दरवाजा तुटलाय काय काय, पण तरी पण त्याचं काढलं कोणी म्हणजे मी डायरेक्टली मनावर घेत नव्हतं, त्यामुळे कोणी काढत नव्हतं. इथं नको असलेल्या तुटलेल्या चपला इतक्या जास्त साठवून साठवून ठेवलेल्या आहेत. तर मी इथं पहिलं म्हटलं चेक करून बघते, नको असणाऱ्या सर्व गोष्टी फेकून देते, कारण नकोच वाटायला लागलं. आणि म्हणजे जवळजवळ एक पोतं भरून एवढं नको असलेला केर निघाला. तर इथं मी सर्व सँडेल चपला बघत होते आणि त्यातल्या त्यात आरवीच्याच खूप जास्त होत्या. तर असं आरवीचं काय होतं, मयुरी मयुरीला कंटिन्यू सवय, स्वतःला काही आणायला गेली की आरवीसाठी घेऊन आलीच पाहिजे. तरी पण मी बऱ्यापैकी नको असणारे सर्व काढून टाकले. त्यांचे खराब झालेले शूज, चप्पल, माझे जे काही असेल ते सर्व मी काढून टाकलं. आणि इथं आता बाहेर सर्व गोंधळ ठेवलेला होता. म्हटले आता जर अशा प्रकारे मी निघून गेले तर पण पुन्हा मग मी येईपर्यंत हे असंच बाहेरच्या बाजूला राहणार आणि कोणी पाहुणे वगैरे आले तर खराब वाटणार. तर मी काय केले, जे बेडचे जे आमच्या गाद्या आहेत तर त्यांना मी साडीचे कवर घातलेले जेणेकरून खराब व्हायला नको, तर त्या काढून टाकल्या. म्हणले ते सुद्धा धुवून टाकते म्हणजे स्वच्छ होईल. तर दोन्ही गाद्यांचे सुद्धा कवर मी काढून टाकले. आणि त्यानंतर मग मी माझं स्वतःचं आवरलं. बाहेरच्या पोर्शनमध्ये जो काही पसारा होता तो सर्व काढून टाकला, डब्बे डब्बे प्लास्टिक तो पण भाग मोकळा केला. त्यानंतर मी माझं चेंज केलं, आवरत पण बसले नाही, कारण म्हटले आवरत बसले की पुन्हा लेट होणार.
आत्ताशी झाले आवरून, सर्व चकाचक केले, पण अजून बऱ्याचशा आजूबाजूच्या गोष्टी म्हटल्या आता ते राहू दे. टायमिंग झालाय, दिसतंय का, पाच वाजून आठ मिनिट झालेत. हे बघा पावसाने हजेरी दिलेली आहे. बाबू काय रे, पाऊसच आला. आता तुझ्या छत्रीत जायचं आपण.
हा.
हे बघ पाऊस सुरू झाला.
मम्मा, तू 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 छत्री घे, मी ना असे येते.
आ ओके. हे बघा पाऊस झाला चालू. बघा स्वतःचं आवरलं पण नव्हतं आणि तशीच निघाले होते. म्हटले आता राहू दे जाऊन येवं, तर पावसाने लगेच सुरुवात केली आणि चांगलाच गरजतोय आणि त्यामध्ये घेऊन जायला पण कोण नाही, ते मार्केटला गेलेत. तर म्हटलेली आईकडे जाऊन येऊ थोडं. दोन तीन दिवस झाले तिची तब्येत बरी नाही, ती बोलवती तरी जायला भेटेना. तर आत्ता निघालेली, टाईम झालाय एक मिनिट फोन आला.
सकाळी बारा वाजल्यापासून निघलेली किंवा रात्री आईला सांगितलं मी उद्या येते, तर मला येईपर्यंत सहा वाजले. आणि इथं आल्याबरोबर स्वयंपाक करायला घेतला. म्हटले की तिची तब्येत बरी नाही, तिला उठवलं जात नाही, कंबर पाय सर्व दुखतात. एक असा विचार येतो थोडं तिला बाहेर घेऊन जावं, पण प्रश्न पडतो बाबा बाहेर तरी कुठे घेऊन जाणार मी तिला, कारण लगेच ती कुठं फिरू शकेल अशा कंडिशनमध्ये नाही. कुठं न्यायचं म्हटलं नातेवाईकांच्या इथं तर ती यायला तयार नाही. असं नेतात बघा, असं झाल्यानंतर काही तर नेतात, पण ती येण्याच्या बिलकुल ह्याच्यामध्ये नाही. तिला त्या सर्व गोष्टी करूनच घ्यायच्या नाही स्वतःच्या.
तर मी तर स्वयंपाक करायला घेतलं होतं आणि त्यातल्या त्यात माझ्या आईची बहीण म्हणजे मावशी आलेली होती. तर ती येत असते मधून मधून. मी एक गोष्ट तर नक्कीच बाबा आयुष्यामध्ये आपल्या बहिणीची भावांची जागा कोणी घेऊ शकत नाही. ह्या परिस्थितीमध्ये म्हणसाल तर खरी साथ जी दिली आईला तर तिच्या बहिणींनी म्हणजेच माझ्या मावशांनी. म्हणजे त्या कंटिन्यू चार दिवसांनी पाच, भले कितीही एकमेकींमध्ये राग असू दे, रुसवे असू दे, पण बहिणीच या वेळेला असतात. आणि पप्पांच्या साईडने म्हटलं तरी ते तसंच. जर कोणी येत असेल ह्या अशा वेळेमध्ये तर फक्त माझ्या आत्या येतात. म्हणजे बहिणींची जागा आयुष्यात कोणीच घेऊ शकत नाही, भावाची जागा आयुष्यात कोणीच घेऊ शकत नाही. तर ती सुद्धा येत असते. आल्यानंतर स्वयंपाक वगैरे करते, सर्वांना काळजी वाटते. तरी इथं तिने भाकरी करायला घेतल्या होत्या. तर मी तिला म्हटले आपण दोघींनी मिळून पटापट स्वयंपाक करू, कारण मला पुन्हा संध्याकाळीचं घरी यायचं होतं. कारण आज राहायचं म्हटलं असतं ना पुन्हा मग बरीचशी माझं कामं जे आहेत तर ती राहून गेली असती. एकदा ती आवरली ना आरवी घरामध्ये तोपर्यंत मग मी थोडीशी मोकळी होईल, थोडीशी रिलॅक्स होईल. पण आता मला राहणं पॉसिबल नाही. तरी मी आईला म्हटले की आरवीचं स्कूल चालू होण्या अगोदर एक दिवस अगोदर मी येऊन जाईल. ते घराचं काम सुरू केलेलं आहे, मयुरीने बऱ्याचशा गोष्टी कडाप्या वगैरे ती बघायला ये म्हणत होती, तरी वेळ भेटत नाही. तसं मी त्यांना मध्ये मध्ये पाठवत असते की जाऊन या, बघून या कसं चाललंय तर ते. तर इथं मावशीने भाकरी करायला घेतल्या. त्याच्यानंतर मी सुद्धा एक साईडला भात लावून म्हटले की आज काय करावं, तर आईला विचारलं तर ती म्हणली भरलेलं वांग कर. तर ती वांग्याची तयारी चाललेली होती. ती तिची नातवंड घेऊन आलेली होती, लहान मुले, त्यामुळे तिचा पण थोडासा विरंगुळा होतो मनाचा. तर ही दिसत असेल आईची दोन नंबर बहीण, तर म्हणजे आईच्या अगोदरची मोठी मावशी. मी त्या दिवशी सांगितलं की तिचं ऑपरेशन झालेलं आहे, ती पण वरच्यावर येत असायची, पण आता स्वतःच ती अशा कंडिशनमध्ये की ती येऊ शकत नाही. इथं भाकरी झाली आहे तोपर्यंत मी मसाल्याची तयारी ते करून घेतली होती. अशा प्रकारे कांदा, खोबरं जे काही वाटण लागतं तर ते सर्व मी बा कटिंग करून दिलं होतं आणि मग तिने ते भाजायला घेतलं होतं. तर इथं शेंगदाणे वगैरे भाजून घेतले. तर आईच्या पर कंडिशनविषयी मला तुम्ही विचारलं तर मला असं वाटते ती कमेंट नेहमीच असते की आवर्जून आईची चौकशी केली जाते.
काळं वांग करते. कोमल पण लय भारी आहे स्वयंपाकाला, कोमलचं पण मला ते वांग बिंग करायला लय भारी.
तर आईची परिस्थिती जी आहे तर आहे तशीच आहे, त्यामध्ये काहीही चेंजेस नाही.
आता एवढं चिकनचं कालवण फिलवण एवढंच इथे.
कितीही बाहेर काढण्याचा प्रयत्न केला तरी ती बा काय बाहेर काढणार, मलाही प्रश्न पडतो तिला काय बाहेर काढणार. ती म्हणते एवढं मोठं घर दिसतंय पण माझं मला बाळ दिसत नाही, माझं मला पोरगं दिसत नाही.
मी म्हणते काळ होत
मी खोटं सांगत नाही, जेव्हा मी वरती गेले होते म्हणजे जे वरचा फ्लोअर बांधलेला आहे तिथे प्रत्येक भिंत त्याची आठवण देत होती.
तिथे स्वयंपाक म्हणजे तांबटे घेते, कांदा घेते बोलता कोण ती मला
असं वाटत होतं त्याचा आवाज येतो त्या भिंतीमधून, त्याचं सर्व जाणवत होतं. कारण की खूप कष्टाने बांधलेल्या होत्या त्याने आणि आईने मिळून पैन पै जमा करून रात्रंदिवस पावसाळ्याचे दिवस आले की गेस्ट वगैरे असतात.
लोणावळ्यामध्ये. पायाला पानं बांधल्यासारखे दोघं जण पळत असायचे. तर असं प्रत्येक भिंत त्याची आठवण करून देत होते. असं वाटत होतं की तो आत्ता बाहेर येणार म्हणून दिदे घर कसं झालंय, कारण मी जेव्हा जेव्हा जायचे तेव्हा तेव्हा मला वरती चल वरती, अरे आमचं घर बघून तर हे कसं झालंय. वरती गेलं की बघ ही तर माझा बेडरूम, हा मी इथं असं करणार, या भिंतीला मी असं करणार, त्या भिंतीला मी तसं करणार, वरती मी हे बसवणार आहे. असं वाटायचं आता तो पळत पळत वर तू येईल, वरती येईल आणि म्हणन की कसं वाटतंय रे, चांगलं वाटतंय का. तर म्हणजे हे सर्व गोष्टी वाटतात. म्हणजे तुम्हाला व्हिडिओमध्ये खूप लिमिटेड गोष्टी दिसतात ते, पण आम्ही ते अनुभवतोय. डोळे असे चटकन उघडतात. कधी कधी मी लोटले ना असं वाटतं रे हे काय झालं, एवढं पटकन सर्व गोष्टी घडल्यात ना की त्या बुद्धीलाही पटत नाही, मनालाही पटत नाही. असं वाटतं की आता फोन येईल त्याचं, तुम्हाला खोटं वाटेल. त्याच्या नंबरवरती मी सारखी मेसेज करत असते, असं वाटतं आता रिप्लाय येईल. एक मधी मधी ते आपण म्हणतो ना एखाद्याचं भान येणं, तर तसं, तर त्या विषयामध्ये जातच बसत नाही. तर इथं थोड्याशा मिरच्या पण फ्राय केल्या होत्या, म्हटलं तिच्या तोंडाला चव नाही तर खाईल. आणि तिला जिरण जेवण जात तर नाही आणि गेलं तर जिरत नाही, कारण एका जागेवर कंटिन्यू जवळजवळ पाच ते सहा महिने झाले ती बसून, त्यामुळे तिला बरेचसा त्रास सुरू झालेला आहे. इथेही व्हिडिओ बघा, जो मावशीचा नातू आहे बारका, तर त्याला म्हणतो ते तुला येईल का काढता, तर तो खूप जास्त हलवत होता मोबाईल इकडून तिकडे, तरी पण बऱ्यापैकी काढले. तर भाकरी झाल्यानंतर मी आता इथं भाजी आतमध्ये दिसत असेल, मावशी भांडी वगैरे घासून घेत होते. ती चार दिवसांनी आठ दिवसांनी येते, म्हणजे घरामध्ये फळीची भांडी किंवा त्याच्यानंतर सर्व गोधड्या ब्लँकेट सर्व तिने धुवून का काढले, चकाचक केले. म्हणून म्हणते की बहिणी भावाची जागा कोणीच घेऊ शकत नाही. मी ह्या परिस्थितीमध्ये ही तर गोष्ट अनुभवलीच, पण त्याचबरोबर मयुरी पण पाशी पाहते. मयुरीचं असं असतं जे तिला ते आरवीला, मला मात्र कधीच काही देत नाही किंवा इथून मागेही दिलं नाही. मी काही आणलं तर माझा ड्रेस खराब करशील हे तिचं असतं, पण आरवीसाठी तिचं कधीच नाही नसतं. आणि इथं आता ती सुद्धा जॉबवरनं आलेली होती. मयुरीवरती मात्र खूप जास्त लोड आहे. तर इथं आरवीला काही ना काही चिडवत होते, तुझं माझं जमीन आणि तुझ्या बाजू खरमेना, अशी त्या दोघींची परिस्थिती आहे. तर इथं ती आरवीला चिडवत होती. त्याच्यानंतर आता इथे जेवणाची सुद्धा तयारी झाली होती. कोणी गेल्यानंतर मयुरीला बराचसा आराम पडतो, नाहीतर नंतरून तिला जॉबवरून आल्यानंतर सर्व करावं लागतं. तर ही बघा मावशीची नातवंड आहे, तर ते अशा प्रकारे इथे त्यांची मस्ती चाललेली होती. कोणी आलं तर तेवढंच घर भरलेलं दिसतं. जे काही खरंच आपलं मानतात तर ते चार दिवसात आठ दिवसात त्यांचं येणं चाललेलंच असतं. तर इथं मी काकडी वगैरे कट केली आणि ह्यांना म्हणत होते की आता मस्ती करू नका, खाली या म्हणून. तर आरवी पण त्यांच्यासोबत खूप जास्त गोंधळ करते. हा जो पॅसेज आहे तर तिथं जाऊन बसले होते तेघेच्या तेघे, तर त्यांना आम्ही आता जेवायला बोलवत होतो इकडे.
आता आमचा स्वयंपाक तयार झालेला आहे. आता मी काकडी कट केली, वांग्याची भाजी होती. उत्कर्ष इकडे ना, मी काय विचारते बघ. तू थांबतो का आईकडे तिला सोडून?
बघ मावशी थांबतो म्हणतोय तो. आईला करमू लागायला थांब, आई तुला शाळेत पाठवेन.
हा बसणार नाही का?
हा
ते गोट्या खेळत ग.
थांबतो का बघ, थांबतो म्हणतोय. आईला मदत करशील नाही की नाही?
राहिले बघ कसलं बरे.
चांगली राहायला लागली बरं आहे ना येऊन येऊन करमायला. तू थांबतो का रे? हा नाही म्हणतो बारका, डायरेक्ट नाही म्हणतोय. मनच जपित नाही तू डायरेक्ट. तू काय असेल ते डायरेक्ट
नागे नागे
तो नागेश आहे.
<laughs> ते डायरेक्ट माणसाच्या काळजावर घात घालतोय.
नागेशला दडवून त्याला काढावं.
त्याला अजून कळत नाही ना अजून.
तो बारीक आहे.
हा म्हणतोय हा म्हणून. मी कोण आहे रे?
त्याच्या गोदड्या कसल्या भारी दिसल्या तुमच्या.
मी कोण आहे?
मग बरं कामाला कसलं भारी.
ए थांबा रे, तो सांगतोय मी कोण आहे. मी कोण आहे?
जा दादा तिथं.
ते म्हणा जरा आत्या.
मोठ्याने सांग मी कोण आहे. आत्या. तर हा उत्कर्ष आहे की नाही?
ते आत्या.
याला विचार ना, याला विचार.
जर आपला काकडी का. ए इकडे रे, ह्याचं नाव काय?
हा
इकडे ना.
नाही आत्या काय म्हणते बघ.
अरे मी आत्या आहे ना तुझी.
जा आत्या काय म्हणते बघ.
तो लाजतोय, नाही तर रडन बाई, नको जाऊ दे.
नाही रडत नाही. बस खाली चल आता.
त्याचा चेहरा तसा वाटतोय ना.
जा बाय.
ही आमची मावशी. बाबू आरवी, ए आरवी इकडे. ही आई कोण आहे ग? सांग की आरवी.
ते ध्यान करून ठेवलं.
ही मावशी, आईची बहीण, दोन नंबर. आम्ही मयुरीला म्हणताय ना, मयुरी तू या मावशीसारखी म्हणून <laughs> आई म्हणतो तिला.
हा. हम्म.
ती मोबाईल घे मग सांग. ती ऐकू
मी कोण मी कोण आहे सांग पहिले.
आधी सांग बाबू, सांग.
मी सांग पहिले मी कोण आहे.
तू एकदा सांग ती ऐकून आहे मग बोल. ए काय काय ह्याचं नाव काय?
राजवीर.
राजवीर. राजवीर का मस्ती करताय दोघी जणी?
तू काय गेली चपात्या काय तिथं या आपली चल.
त्यानंतर इथे जेवणाची तयारी झाली, तर वांगसुद्धा शिजलेलं होतं. मावशीने अशा प्रकारे तिचं काम खूप नीटनेटकं, एक भांडं पण खाली पडू देत नाहीत. एक प्लेट झाली माझी की लगेच म्हणायची मी घासून टाकते. एखाद्या एखाद्याचं काम खूप नीटनेटकं असतं. तर त्या बारक्याला मी म्हणत होते तू थांबतो का आईसोबत, आईला करमणूक म्हणून. तर तो हा म्हणत होता आता अशी परिस्थिती ती खरंच आम्ही कोणाला तरी ठेवू शकतो तिच्यासाठी, पण कोण ठेवणार?
करायला बसा.
प्रत्येकाची लहान मुलं असतात, प्रत्येकाला प्रियच असतात. तर मी तर तेच त्याला चिडवत होते आईसाठी थांब म्हणून. त्यानंतर इथं आम्ही सर्वांनी जेवण घेतलं. तर असा होता आजचा ब्लॉग. आईकडे पण आले, घराची मिशन सफाई जी सुरू केली होती तर ते सुद्धा झाली आणि ब्लॉगचा मात्र इथेच एंड केला. पुढे काही मी व्हिडिओ काढत बसले नाही कारण खूप जास्त लेट झालं होतं. थोडा वेळ तिथं थांबले आणि त्यानंतर घरी निघून आले. तर चला बाय, भेटूया नेक्स्ट अशाच ब्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Bye bye.